रामभक्त श्री हनुमान यांची जयंती इचलकरंजी शहर परिसरात आज विविध उपक्रमांनी उत्साहात साजरी झाली. यानिमित्त मंदिरांची आकर्षक सजावट करून भजन कीर्तनासह धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पहाटेपासून श्रींच्या दर्शनासाठी मंदिरांमध्ये भाविकांनी गर्दी केली होती. विशेष म्हणजे अयोध्या कॉलनीतील श्री वड मारुती मंदिरात शेपटीवर बसलेल्या अकरा फुटाची हनुमानाची प्रतिकृती आणि हनुमानाची वेशभूषा केलेला भक्त सर्वांच्या आकर्षणाचं केंद्र ठरला. श्री हनुमान जयंतीचं औचित्य साधून इचलकरंजी शहरात काळा मारुती मंदिर, सोन्या मारुती मंदिर, गांधी पुतळ्याजवळील हनुमान मंदिर, महासत्ता चौकातील हनुमान मंदिर, लंगोटे मळ्यातील हनुमान मंदिर यासह शहर परिसरातील मंदिरांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलं होतं. सोमवारी रात्री भजन जागराचा कार्यक्रम झाला, तर आज पहाटे कीर्तन आणि सूर्योदयावेळी जयघोष करत हनुमंतांचा जन्मोत्सव झाला. त्यानंतर दिवसभर मंदिरांमध्ये श्रींच्या दर्शनासाठी गर्दी झाली होती. अनेक मंदिरांमध्ये प्रसाद, महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. अयोध्या कॉलनीतील श्री वडमारुती मंदिरात दरवर्षी हनुमान जयंतीचं औचित्य साधून वेगळा देखावा सादर करण्याची परंपरा आहे. यावर्षीही या मंदिरात स्वतःच्या शेपटीवर बसलेली अकरा फुटांची श्री हनुमानाची प्रतिकृती, त्याचबरोबर हनुमानाची वेशभूषा करून भक्ताची उपस्थिती सर्वांचं लक्ष वेधून घेत होती. जन्मकाळानंतर आरती आणि स्तोत्रपठण झाल्यावरही मंदिराबाहेर हनुमानाच्या वेशभूषेतील भक्ताचं दर्शन घेण्यासाठी आणि त्याच्यासोबत छायाचित्र काढण्यासाठी भाविकांची गर्दी झाली होती. शहर परिसरातील अनेक मंदिरांच्या वतीनं पालखी सोहळाही झाला. एकूणच शहर परिसरात विविध उपक्रमांनी हनुमान जयंती भक्तिपूर्ण वातावरणात साजरी झाली.